अक्षय, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugमध्ये.
Yes yes thank you.
Kadhipatta, fresh Kadhipatta एकदम ट्रेलर लॉन्च झालेला आहे आज आणि अ, तुझी भूमिका आहे एका मित्राची.
Yes.
तर मित्र म्हणून जेव्हा भांडणं होत असतात आपल्या मित्राची आपल्या बायकोसोबत, तर तू काय सल्ले देतोस रिअल लाईफमध्ये, रील लाईफमध्ये, दोन्ही सांग.
सल्ले तर खूप अ, द्यावेसे वाटतात. अजून माझं लग्न झालेलं नाही खरं तर सल्ले द्यायला, पण तरी मला ज्या ज्या गोष्टी माहिती आहेत त्या त्या मी चित्रपटामध्ये सांगितलेल्या आहेत.
<laughs> म्हणूनच.
आणि अ, सात नोव्हेंबरला चित्रपट रिलीज होतोय. तरी बेसिक जे काही नियम आहेत ते असे आहेत की आपण जे काही खोटं बोललोय बायकोशी ते कायम लक्षात ठेवायचं, ते विसरून चालणार नाही.
हा, हा.
कारण ते जर विसरलं तर घरी जाऊन भांडणं नक्की आहेत. त्यामुळे कुठं कुठं काय काय खोटं बोललोय हे तुम्ही एक वेळ लिहून ठेवा नोटपॅडमध्ये किंवा तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुमची जर मेमरी कमी असेल तर तुम्ही बदाम खा, एवढी सांगेन.
अ, तुझे रिअल लाईफमध्ये जे फ्रेंड्स आहेत त्यांची लग्न झालेली असतील नक्कीच, आणि जेव्हा या मित्रांना बाहेर काढायचं असतं फिरायला किंवा आउटिंगला किंवा बसायला, सो काय ट्रिक्स वापरतोस?
बायकोला माहेरी पाठवतो त्यांच्या, हे सगळ्यात मोठी स्किल आहे. आणि काहीतरी करून इमोशनल करायचं आणि अ, ग- घरची आठवण अ, काढायची बरोबर.
हम्म.
अ, बा- बायका ज्या आहेत ज्या माहेरी जातात.
पण मित्र असतात का रे एक कारण अं, भांडणाचं?
मित्र खरं तर असतातही आणि नसतातही, कारण भांडणाशिवाय कुठल्याही रिलेशनशिपला मजा नाही आणि अ, भांडण झाल्याशिवाय रिलेशनशिप स्ट्रॉंग होत नाही असंही म्हणतात.
बरोबर.
त्यामुळे भांडण फार महत्वाचं आहे, पण ते स्ट्रेचेबल नकोय, थोडक्यात ठीक आहे.
आपण आता चित्रपटाच्या तुझ्या रोलवर येऊया.
येस.
काय रोल आहे, काय कॅरेक्टर नेम आहे सांग.
मी त्याच्यामध्ये असं आहे की अ, आपला जो भूषण आहे जे तुम्ही बघताय, तर त्याला मी मदतीचा हात कायम त्याच्याबरोबर असणारा सपोर्ट आणि त्याच्या प्रत्येक अडचणीत, त्याच्या सुखात दुःखात कायम बरोबर असलेला त्याचा मित्र असा अ, असं माझं कॅरेक्टर आहे. जे की जो कुठं फसला तर मी आहे, जो कुठं अडकला तर मी आहे, जो कुठं अडकणार असेल तर त्याला ते दाखवायचं की तू इथं अडकशील तर तिथनं बाहेर काढणारा मी आहे. अशा या सर्ग सगळ्या म्हणजे खरं तर मल्टीटास्किंग लेवलवर काम करणारा एक मित्र आपल्याबरोबर कायम असतो आणि तो असला तर आपलं लाईफ एकदम सुरळीत व्यवस्थित अ, चालतं, आपल्याला जास्त इकडं तिकडं बघायला लागत नाही. अशी माझी भूमिका आहे.
गुड. आपण आता इथे थांबूया चित्रपटाबद्दल. आपण थोडंसं पर्सनल होऊया की तू कधी अडकतोयस लग्नात?
येस.
इथे जर ब्रेकिंग न्यूज देणार असेल तर प्लीज दे.
नाही, मी थांबलोय. कोणी आला असेल, कोणी येईल काय माहिती नाही, पण अजून काही माझ्या तसं डोक्यात नाही.
नाही, पण तुझ्या आजूबाजूला खूप मुली पाहिलेल्या आहेत आम्ही.
मुली असतात पण त्या बायको म्हणण्यासारख्या किंवा बायको बनवून घरी नेण्यासारख्या आहेत का नाही याच्या बाबतीतच मी अजून हे आहे.
आता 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 तू सांगस Marathi Cineyugवर की तुझी व्याख्या काय आहे का परफेक्ट परफेक्ट लाईफची व्याख्या काय आहे सांगून टाक.
नाही नाही असं काही नाहीये, मी अशी काही वाटबीट पण बघत नाहीये, पण कधी जे जेव्हा व्हायचं तेव्हा ते होईल आणि त्यासाठी मी रेडी आहे. जर कोणाला वाटलं तर त्यांनी प्लीज मला मेसेज वगैरे तुम्ही करू शकता.
तुला खूप खूप शुभेच्छा रिअल लाईफ साठी पण आणि या कढीपत्ता मूवीसाठी पण.
धन्यवाद, thank you. त्यांनी आधी कढीपत्ता बघा आणि मग डीएम करा.
नक्कीच नक्कीच, खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you, thank you.
Thank you.